शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा, राबणाऱ्या कष्टकरी जनतेचा एकजुटीचा.
विजय सो. थांबलाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय सो. विजय सो.
अरे हा आवाज कुणाचा?
शेतकरी एकजुटीचा.
हा आवाज कुणाचा?
शेतकरी दूध उत्पादकांना न्याय, दूध उत्पादकांना न्याय जे मिळाला. या भ्रष्ट सचिवाचं करायचं काय? खाली डोक्यावर पाय,
या भ्रष्ट सचिवाचं करायचं काय?
खाली डोक्यावर पाय,
या भ्रष्ट सचिवाचं करायचं काय?
खाली डोक्यावर पाय,
या भ्रष्ट सचिवाचं करायचं काय?
खाली डोक्यावर पाय. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
ए इकडे आहे की हर्ष इकडे.
आहे का नाही आमच्याकडे? आणि आता दुरुस्त केलेलं आहे, केलंय का नाही? म्हणजे आता पी एफ आता वाटायला लागलं, बरोबर का नाही? म्हणजे पी एफ वर्षभर काय पी एफ ची मागणी आपण केली, सभासदांना रिबेट वाटलं जाते का? वाटलं जाते का? विजयभाऊ वाटलं जाते का? या विजयभाऊ सारख्या जे काय मूळ संस्थापक संचालक आणि सभासद होते त्यांना न विचारता काढलेलं आहे, बरोबर का नाही? आमचं मत आहे की कोणत्या कायद्याच्या आधारे त्यांना काढलेलं आहे याचा विचार प्रशासनाने केला पाहिजे. यासाठी आम्ही प्रांताधिकाऱ्यांना परवा निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही आव्हान केलेलं आहे की ए आर ऑफिस आणि डी डी आर ऑफिसच्या माणसांना बोलवा आणि चर्चेसाठी आम्ही तयार आहे का नाही तयार? आम्ही सगळं घेऊन आलेलो आहे, आम्ही पुरावे घेऊन आलेलो आहे. आता आपण प्रांत साहेब काय म्हणतात बघणार आहोत. या सचिवाच्या बायकोचं नाव, सचिवाचं नाव, मुलाचं नाव, यांच्या घरात आठ म्हशी आहेत. किती? चार गायी आहेत. किती गाय आहेत? आठ म्हशी आणि चार गाय आहेत. तेव्हा एवढं दूध या संस्थेत घातलं जाते. चेअरमनांच्या म्हशी किती आहेत? किती? दोन. हे दोन म्हणतात, काही जण म्हणतात एक पण नाही म्हणतात. बोगस सभासद किती आहेत? एकोणनव्वद. किती आहेत? आवाज येत नाही मला. किती सभासद आहेत? नवीन सभासद आपल्याला करतात का? का नाही करत? काय होतंय? हे म्हणतात भ्रष्टाचार, पण काय होतंय? भ्रष्टाचार त्यांच्या निवडणुकीत यांचा पराजय होईल. भ्रष्टाचार हा दुसराही बाब आहे. निवडणुकीत यांचा पराजय होईल म्हणून या लक्ष्मी सहकारी व्यावसायिक दूध व्यावसायिक संस्थेमध्ये नवीन सभासदाला, दूध घालणाऱ्या सभासदाला सभासद करून देत नाही, बरोबर ना? आता बघा, या फुटपाथच्या पातळीवरची एक चळवळ झाली, त्या चळवळीला पथ विक्रेते संघर्ष समितीचा व मुक्ती संघर्ष समितीचा पाठिंबा दोनशे टक्के आहे. किती टक्के? मात्र ताम्रपट दिल्यासारखे शिवाजीच्या पुतळ्याच्या समोर फळ विक्रेते आहेत. बाकीच्या फळ विक्रेत्यांना परवानगी दिलेल्या नोटीसला पुनर्वसन कायदा असं सांगतो, पथ विक्रेत्या राष्ट्रीय पुनर्वसन कायदा असा सांगतो की प्रत्येक व्यवसायाला सरसकट पुनर्वसन करायला पाहिजे. मात्र अशी कुठली गोष्ट केली का? केल्या का? आणि मग आम्हाला इथून उठवण्याची जबाबदारी ज्यांची ज्यांनी घेतलेले त्यांच्यावर गुन्हा दाखल जिल्हाधिकारी करावा ही मागणी घेऊन आम्ही आलेलो आहे. आमचं मत आहे की पथ विक्रेत्यांना सगळ्यांना सरसकट जागा देऊन पुनर्वसन करण्यासाठी आम्ही तयार आहे का नाही? आहे का नाही तयार? भाजीपाल्यावाल्यांना सुद्धा सरसकट बसून भाजी विकायला दिलं तर तयार आहे का नाही? मग असं असताना आमच्यावरच अन्याय का? आणि जर वाहतूक आमच्यामुळे कोंडी होत असेल तर गेले आठ दिवस मुक्ती संघर्ष समितीनं शूटिंग केलेलं आहे. कुठं कुठं अडथळा येतो, फळवाले भाजीवाले विक्रेते नसताना सुद्धा अडथळा इथे येत आहे. नेमकं वाहतुकीचा अडथळा कुणाचा आहे, अतिक्रमण कुणी केलेलं आहे, याचा सुद्धा आम्ही अजेंडा मुख्याधिकाऱ्यांना दिला. मुख्याधिकाऱ्यांना आम्ही आतापर्यंत तीन वर्षात बारा निवेदनं दिलेली आहेत. किती? या बारा निवेदनाचं उत्तर आम्हाला दिलेलं नाही का? कोरोना काळात ज्यांची सभासद नोंदणी केलेले त्यानंतर नोंदणी झाल्या का? यामध्ये बोगस यादी आहे का नाही? आहे का नाही? या ठिकाणी बोगस यादी घेऊन सुद्धा आम्ही आलेलो आहे. त्यामुळे आम्हाला सीओना विचारायचं आहे त्या कायद्याच्या अधिकाराखाली आणि हा राष्ट्रीय मार्ग होताना ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या त्या पोलीस प्रशासनानं, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं, मुख्याधिकाऱ्यांनी आणि प्रांताधिकाऱ्यांनी केल्या नाहीत. आमच्या पातळीवर आमचा विचार केला नाही. राष्ट्रीय महामार्गाच्या अधिनियमात पण या गोष्टी आहेत. मात्र या सगळ्याला काळिंबा फासून पोलीस बळाच्या जोरावर जर तुम्ही करणार असाल तर भविष्यामध्ये ज्या नगरपालिकेच्या दारात आम्ही गाडी आणि फळ आणि भाज्या विकणार आहोत, कपडे विकणार आहोत, बरोबर का नाही? या लक्ष्मी जिजाऊन येथल्या डेअरीला सुद्धा आम्ही निवेदन दिलं का नाही? प्रेमानं आम्ही म्हटलं मिटिंगला येतो म्हणालो का नाही? प्रेमानं मिटिंग लावा, तुमचं काय म्हणणं आहे ते आम्ही ऐकायला तयार आहोत आणि आमचं काय म्हणणं आहे ते ऐकायला तयार आहोत, असं केलं का नाही? यानंतर त्यांनी ही बैठक नाकारली, नाकारली का नाही? आणि या ठिकाणी एका दूध डेअरीतल्या चेअरमॅनांच्या मुलांनी मला कॉल केला, त्यांनाही मी सांगितलं की चर्चेसाठी आम्ही कधीही तयार आहोत, पण मात्र चर्चेमध्ये जे जे बोगस असेल ते सर्व काढून टाकण्याची जबाबदारी घेणार का?
त्यावर ते म्हणाले, पुणे येथील लक्ष्मी दूध डेअरीतला भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. सचिवाला दूध डेअरीतून काढलंच पाहिजे.
काढलंच पाहिजे, काढलंच पाहिजे.
भ्रष्ट सचिवाला दूध डेअरीतून काढलंच पाहिजे.
काढलंच पाहिजे, काढलंच पाहिजे.
लक्ष्मी दूध डेअरीतला भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. आवाज. लक्ष्मी दूध डेअरीतला भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. जिजाऊन येथील लक्ष्मी दूध डेअरीतला भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे.
थांबलंच पाहिजे, थांबलंच पाहिजे.
पत विक्रेत्यांना कायद्यानुसार न्याय दिला.